नमस्कार मित्रांनो, tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, प्रियाच्या झोपेच्या गोळ्यांचं सत्य रविराज समोर येताच रविराज सर आता प्रियाला कशाप्रकारे धडा शिकवतील, तर दुसरीकडे सायली आणि अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य संपूर्ण सुभेदारांच्या समोर येताच सुभेदार हा धक्का पचवू शकतील का, हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा video शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं प्रतिमा त्यांना महिपत शिकरेंचा चेहरा आठवत असतो. आता हे समोर येताच नागराज आणि प्रिया घाबरतात. नागराज आणि प्रिया महिपत शिकरेने सांगितलेला प्लॅन आता वर्क करायचं ठरवतात आणि म्हणूनच प्रतिमा त्यांना दूध देण्याच्या बहाण्याने आता प्रियाही त्यामध्ये झोपेच्या गोळ्या टाकते आणि त्यांना मारण्याचा प्रयत्न करत असते. परंतु प्रतिमा आत्यांनी स्वतःहूनच हा प्रयत्न हाणून पाडलेला असतो. प्रतिमा आत्यांनी ग्लासला धक्का दिल्यामुळे ग्लास खाली पडतो आणि त्यातील गोळ्या बाहेर पडतात. आता रविराज सर प्रियाला विचारतात, त्यावेळी प्रिया खोटं बोलत म्हणते खडी साखर आहे. परंतु शेवटी चातुर्य बुद्धी आणि वकिली बुद्धीमुळेच रविराज सरांच्या लक्षात येतं की खडीसाखर असती तर विरघळून गेली असती, परंतु ही खडीसाखर असूच शकत नाही. आणि म्हणूनच रविराज सर त्याच्यातील एक खडा उचलून पाहतात तर ती खडीसाखर नसून गोळ्या असतात. आता रविराज सरांच्या पायाखालची जमीनच सरकते, त्यांना धक्का बसतो. ते प्रियाला जाब विचारत म्हणतात, तन्वी तू माझ्याशी खोटं का बोलतेस? अगं तू मला म्हणाली होतीस की ही खडीसाखर आहे, परंतु एवढंही तुझ्या लक्षात आलं नाही का? जर खडीसाखर असती तर ती केव्हाच विरघळली असती, परंतु ही तर गोळी आहे. आता प्रियाला काय बोलावं काहीच कळत नाही. तर प्रियाही खोटं बोलण्याचा प्रयत्न करत असते. रविराज सर म्हणत असतात, तन्वी मला खरंच सांग, ही कशाची गोळी आहे आणि तू प्रतिमाला देण्याचा का प्रयत्न करत होतीस? तर प्रिया म्हणते, बाबा ते प्लीज माझं ऐकून तरी घ्या. रविराज सर म्हणतात, हो मी तुझंच ऐकत आहे, नक्की ही गोळी कोणती आहे आणि तू प्रतिमाला का देत होतीस ते अगोदर मला सांग. तर प्रिया म्हणते, बाबा मी त्या गोळ्या. तर रविराज सर म्हणतात, हो त्या गोळ्या कोणत्या? तर प्रिया लगेच बोलते की झोपेची गोळी. आता मात्र रविराज सरांच्या पायाखालची जमीनच सरकते. रविराज सर विचारतात, काय झोपेची गोळी? तर प्रिया म्हणते, हो बाबा, अहो आईला खूप त्रास होत होता, मग मी विचार केला की आईला शांत झोप लागावी आणि म्हणूनच त्यामध्ये मी झोपेची गोळी मिक्स केली होती. रविराज सर म्हणतात, केली होती की केल्या होत्या? अगं एक नाही तर असंख्य गोळ्या होत्या. अगं अशा या गोळ्यांमुळे प्रतिमाला किती त्रास होऊ शकतो याचा विचार केलायस का? अगं एक गोळी आणि तू तर इतक्या साऱ्या गोळ्या त्या दुधामध्ये टाकल्या होत्यास की प्रतिमाला याचा खूप त्रास झाला असता, कदाचित प्रतिमाच्या जीवाला धोकाही निर्माण झाला असता. तुला काही कळत नाही का? तर प्रिया म्हणते, बाबा मी हे सगळं काही आईच्या भल्यासाठीच. रविराज सर म्हणतात, बस. आतापर्यंत सायलीने प्रतिमाची खूप योग्य पद्धतीने काळजी घेतली आणि म्हणूनच नेहमी सर्वजण सायलीचं कौतुक करतात. एक परकी मुलगी आपल्या प्रतिमाची एवढी छान काळजी घेऊ शकते, परंतु ज्या मुलीला प्रतिमाने जन्म दिला ती मुलगी मात्र प्रतिमाची काळजी घेऊ शकत नाही, तिला झोपेच्या गोळ्या देत आहे. तन्वी, मी तुला शेवटचं सांगत आहे, प्रतिमाच्या बाबतीत कुठलाही निर्णय घेताना अगोदर मला विचारायचं. यापुढे तू जर असं काही करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. त्यापेक्षा मीच तुला आज सांगत आहे, यापुढे प्रतिमाच्या कुठल्याही निर्णयामध्ये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये तू सहभागी होऊ नकोस. प्रतिमाला काय हवं काय नको हे सर्व काही मी पाहीन आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे प्रतिमाचं औषध पाणी ते सुद्धा मीच बघेन, त्यामध्ये सुद्धा तुला भाग घ्यायची काहीच गरज नाही. प्रतिमाच्या औषधांजवळही तू लक्ष देऊ नकोस, कारण माझा तुझ्यावर आता अजिबातच विश्वास नाही. प्रिया म्हणते, परंतु बाबा. रविराज सर म्हणतात, हो तन्वी, यापुढे प्रतिमाची औषध पाणी मी पाहीन, कारण तू कोणतं औषध कधी देशील याचा मला भरवसाही नाही आहे. खरं तर माझा आता तुझ्यावर विश्वासच राहिला नाही, त्यामुळे प्रतिमापासून चार हात दूरच राहायचं असं म्हणत आता रविराज सरांनी प्रियाला प्रतिमा आत्यांपासून दूर केलेलं असतं. आता प्रतिमा आत्यांना मारण्याचा प्लॅन तर फसलेलाच असतो, परंतु दररोज प्रतिमा आत्यांना काही आठवू नये ही गोळी प्रिया देत असते, परंतु तेही आता प्रियाला शक्य होत नसतं, कारण रविराज सरांनी आता प्रियाला प्रतिमा आत्यांपासून दूर केलेलं असतं. आता पुन्हा एकदा प्रिया तोंडावर आपटलेली असते. रविराज सरांच्या मनामध्ये जागा निर्माण करू पाहणारी प्रिया पुन्हा एकदा रविराज सरांच्या मनातून पूर्णपणे उतरते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुन आणि सायली एकमेकांच्या समोर आपलं प्रेम व्यक्त करायचं ठरवतात. तर आता पूर्णाजींनी सांगितल्याप्रमाणे अर्जुन चैतन्याला म्हणतो, सायलीच्या समोर तू बोलून दाखवायचं आहेस की मला ग्रीन कलर किती आवडतो. तर आता अर्जुनने सांगितल्याप्रमाणे चैतन्य सायलीच्या समोर सतत बोलून दाखवत असतो की अर्जुनला ग्रीन कलर खूप आवडतो आणि म्हणूनच सायली विचार करत म्हणते, मी जर हिरव्या कलरची साडी नेसली आणि समजा अर्जुन सर हसले तर समजायचं की खरंच त्यांचं माझ्यावर प्रेम आहे. आणि म्हणूनच आता सायली हिरव्या रंगाची साडी नेसायचं ठरवते. सायली हिरव्या रंगाची साडी नेसून अर्जुनच्या समोर येते. त्यावेळी मात्र अर्जुनलाही जाणवतं की सायलीचं माझ्यावर प्रेम आहे आणि म्हणूनच ती प्रेमाखातरच हिरवी साडी नेसून आली आहे. तर आता अर्जुन सायलीकडे पाहतो आणि तिला खुणावूनच खूप छान दिसतेस असं सांगतो आणि हसू लागतो. तर आता अर्जुनचं ते हसणं आणि आपण छान दिसत आहोत असं अर्जुनने केलेलं कौतुक पाहून सायलीच्याही लक्षात येतं की खरंच अर्जुन सरांचंही आपल्यावर प्रेम आहे. तर आता सायली अर्जुनला म्हणते, सर मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर अर्जुनही सायलीला म्हणतो, मलाही तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, परंतु आपण इथे नाही बोलू शकत. आणि म्हणूनच सायली आणि अर्जुन एका कॅफेमध्ये भेटायचं ठरवतात. आता सायली ही अर्जुनची वाट पाहण्यासाठी लगेचच कॅफेमध्ये निघालेली असते. तर दुसरीकडे आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की आज काही झालं तर मी माझ्या मनातील प्रेम सायलींसमोर व्यक्त करणारच. तर चैतन्य म्हणतो, परंतु असाच जाणार आहेस का?
तर अर्जुन म्हणतो, मग गुलाबाचं फूल घेऊन जाईन आणि सायलीसमोर माझं प्रेम व्यक्त करेन, कारण गुलाबाचं फूल हे प्रेमाचं प्रतीक आणि म्हणूनच मी लाल रंगाचं गुलाबाचं फूल घेऊन जाईन. चैतन्य म्हणतो, अरे हो, ते तर मला मान्यच आहे, परंतु तू सायली वहिनीसाठी अजून काही घेऊन जाणार नाही आहेस का? तर अर्जुन म्हणतो की अजून काय घेऊन जाऊ, चॉकलेट्स? तर चैतन्य म्हणतो, म्हणजे तेही तुला सांगायला हवं का की काय घेऊन जायला हवं? अरे चॉकलेट्स तर घेऊनच जायला हवी आहेत, परंतु त्याचबरोबर एखादी रिंग घेऊन जा, गुडघ्यावर बस, सायली वहिनीला प्रपोज कर आणि तू जर अशा प्रकारे प्रपोज केलंस, अशा प्रकारे तुझं प्रेम व्यक्त केलंस तर सायली वहिनीलाही खूप आवडेल. आणि प्रेम व्यक्त करणं ही जगातील सर्वात सुंदर गोष्ट आहे आणि ती आयुष्यभर आपल्या लक्षात राहते आणि म्हणूनच या आठवणी कायम लक्षात राहाव्यात अशाच करायच्या असतात. आज जर तू सायली वहिनींना रिंग दिलीस तर ती रिंग कायमच त्यांच्यासोबत असेल आणि त्या आठवणी कायम त्यांच्यासोबत असतील आणि म्हणूनच त्यांच्यासाठी एक स्पेशल अशी रिंग घेऊन जा. आता अर्जुनला चैतन्याची कल्पना खूप आवडलेली असते. अर्जुन म्हणू लागतो, चैतन्य करेक्ट, आणि मी सायलीसाठी एक स्पेशल रिंग बनवून ठेवली आहे. मी ठरवलं होतं की ज्या दिवशी मी सायलीसमोर माझं प्रेम व्यक्त करेन त्यानंतर ही रिंग मी सायलींनाच देणार आहे. तर चैतन्य म्हणतो, मग तू आता कशाची वाट पाहतोयस? आता अर्जुन खूप खुश होतो, चैतन्याला thanks म्हणतो आणि लगेच तयार होण्यासाठी जातो. आता सायलीला भेटायचं आहे, सायलीसमोर आपलं प्रेम व्यक्त करायचं आहे आणि म्हणूनच अर्जुन खूप छान तयार होतो. अर्जुन खूप खुशही असतो. आता सायलीला भेटायला जाण्याअगोदर अर्जुन लॉकरमधील रिंग घेतो आणि ती रिंग पाहत तो आता त्यामध्ये हरवून गेलेला असतो. आता या सगळ्या गोष्टींमध्ये अर्जुन तर लॉकरला लॉक करायलाच विसरलेला असतो. लॉकर तसंच उघडं ठेवलेलं असतं, कपाटही तसंच उघडं असतं आणि कपाट आणि लॉकर बंद न करता अर्जुन रिंग पाहतच सायलीच्या प्रेमामध्ये धुंद होऊन सायलीला भेटण्यासाठी निघालेला असतो. तर दुसरीकडे कित्येक दिवस कल्पनाताई घराबाहेर गेलेल्या असतात, परंतु आता अर्जुनलाही माहीत नसतं की आपली आई आज घरी येणार असते. तर दुसरीकडे अर्जुन सायलीला भेटण्यासाठी निघालेला असतो, तर इकडे कल्पनाताई घरी आलेल्या असतात. आता कल्पनाताई घरी येताच पूर्णाजींना तर खूप आनंद झालेला असतो. तर कल्पनाताई म्हणू लागतात, अर्जुन कुठे आहे, सायली कुठे आहेत? तर पूर्णाजी म्हणू लागतात, ते दोघंही कुठे दिसलेच नाही आहेत. तर पूर्णाजी म्हणू लागतात, कदाचित सायली आणि अर्जुन रूममध्येच असतील आणि म्हणूनच आता कल्पनाताई सायली आणि अर्जुनला भेटण्यासाठी त्यांच्या रूमच्या दिशेने येऊ लागतात. तर दुसरीकडे अर्जुन कॅफेमध्ये पोहोचतो. तर अर्जुन सायलीला म्हणू लागतो, सायली मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर सायली म्हणते, सर मलाही तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर आता सायली म्हणते, सर अगोदर तुम्ही सांगा. तर अर्जुन म्हणतो, नाही तुम्ही. तर आता सायली म्हणते, नाही तुम्ही अगोदर सांगायचं आहे. असं म्हणत आता सायली अर्जुनलाच ते सत्य सांगायला सांगते. तर अर्जुन सायलीला म्हणतो, सायली मी तुम्हाला आत्तापर्यंत सांगितलं नव्हतं, परंतु मला हेच सांगायचं आहे की माझं तुमच्यावर अगदी मनापासून प्रेम आहे. तर आता सायली खुश होते आणि अर्जुनला म्हणते, सर या क्षणाची तर मी कित्येक दिवस वाट पाहिली आहे. खरं तर माझंही तुमच्यावर प्रेम होतं, परंतु प्रेम कसं व्यक्त करावं आणि तुमचंही माझ्यावर प्रेम असेल की नसेल यामुळे मी माझ्या मनातील प्रेम तुमच्यासमोर व्यक्तच केलं नाही. मला भीती वाटत होती की मी जर तुमच्यासमोर प्रेम व्यक्त केलं आणि तुम्ही माझ्यापासून दुरावलात तर.
तर अर्जुन म्हणतो, मलाही त्याच गोष्टीची भीती होती की कदाचित जर मी माझं प्रेम तुमच्यासमोर व्यक्त केलं आणि तुम्ही आपले कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर फाडून इथून निघून गेलात तर तुम्ही माझ्यापासून दूर जाल, याच गोष्टीची भीती होती आणि म्हणूनच मी तुमच्यासमोर माझं प्रेम व्यक्त केलं नाही. आता सायली आणि अर्जुन एकमेकांचं प्रेम व्यक्त करतात. आता दोघांनाही एकमेकांच्या प्रेमाची जाणीव होती. तर त्यानंतर आता अर्जुन सायलीला म्हणतो, आता जर आपण एकमेकांवरील प्रेम व्यक्तच केलं आहे तर मग आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर हवेत कशाला, आपल्यातील दुरावा तर मिटलाच आहे. तर सायली म्हणते की हो, आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपरची काहीच गरज नाही. तर अर्जुन म्हणतो, आता गरज आहे ती आपल्या खऱ्या लग्नाच्या पेपर्सची. असं म्हणत आता अर्जुन सायलीला म्हणतो, आजच आपण कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर फाडून टाकायचे आहेत आणि मला असं वाटते की पुन्हा एकदा सर्वांच्या साक्षीने सर्वांच्या आशीर्वादाने आपण लग्न करायचं आहे. तर सायली म्हणते काय? तर अर्जुन म्हणतो की हो, कारण पूर्णाजीची इच्छा आहे की माझं लग्न अगदी थाटामाटात व्हावं, परंतु ते तसं झालं नाही. परंतु पुन्हा एकदा आपण लग्न तर करूच शकतो ना, कारण खऱ्या अर्थाने आज आपण एकत्र आलो आहोत. खऱ्या अर्थाने आज आपण आपलं प्रेम एकमेकांसमोर व्यक्त केलं आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने लग्न करूनही आपल्या सुखी संसाराला सुरुवात करावी असंच मला वाटत आहे. तर सायली म्हणते की हो सर, माझंही तुमच्यावर प्रेम आहे आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. हा एकच नाही तर पुढचे सातही जन्म तुम्हीच मला माझ्या आयुष्यात नवरा म्हणून हवे आहात, तुम्हीच मला माझे जीवनसाथी म्हणून हवे आहात. असं म्हणत आता सायलीही अर्जुनवर असणारं प्रेम व्यक्त करते. तर दुसरीकडे कल्पनाताई ज्यावेळी रूममध्ये येतात त्यावेळी अर्जुन आणि सायलीला आवाज देऊ लागतात, परंतु अर्जुन आणि सायली रूममध्ये नसतात. तर कल्पनाताईंचं लक्ष कपाटाजवळ जातो. आता कल्पनाताई म्हणतात, बघा अर्जुन आणि सायली ना किती वेंदळे आहेत, दोघांचंही ना कशातच लक्ष नसतं. आता कपाट तसंच ठेवून निघून गेले आहेत. असं म्हणत कल्पनाताई दरवाजा बंद करण्यासाठी येतात. परंतु ज्यावेळी कल्पनाताई कपाटाचा दरवाजा बंद करत असतात त्याचवेळी कल्पनाताईंचं लक्ष लॉकरकडे जातो. आता कल्पनाताई डोक्यावरच हात मारतात आणि म्हणू लागतात, खरंच या पोरांचं काय करावं काहीच कळत नाही. कपाट उघडं ठेवून गेलेत ते गेलेत, परंतु आता लॉकरही तसंच. असं म्हणत आता कल्पनाताई लॉकर बंद करायला जातात. परंतु त्याचवेळी कल्पनाताईंच्या नजरेस कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल पडते. तर आता कल्पनाताई म्हणू लागतात, आता अर्जुनने ऑफिसच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल लॉकरमध्ये का ठेवली असावी? ऑफिसचे कागद आहे तो लॉकरमध्येच ठेवत आहे. असं म्हणत कल्पनाताई आता ते सगळं लॉकरमधील डॉक्युमेंट्स आणि दागिने नीट ठेवत असतात. परंतु त्याचवेळी कल्पनाताईंच्या हातून ती फाईल खाली पडते आणि त्यातील कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा महत्त्वाचा पेपर खाली पडतो. तर आता कल्पनाताई तो उचलतात आणि फाईलमध्ये ठेवायला जातात. त्यावेळी कल्पनाताई पाहतात तर त्यावर सायली आणि अर्जुनचं नाव असतं. आता मात्र कल्पनाताईंच्या पायाखालची जमीनच सरकते. नक्की काय चालू आहे कल्पनाताईंना काहीच कळत नाही. कल्पनाताईंना या सगळ्या गोष्टींचा धक्काच बसतो. कल्पनाताई फाईल घेऊन लगेच खाली येतात आणि विचारू लागतात, सायली आणि अर्जुन कुठे आहेत? तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन घरी येण्यासाठी निघालेले असतात. दोघंही एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. सुखी संसाराची स्वप्न दोघंही पाहू लागतात.
तर दुसरीकडे कल्पनाताई सायली आणि अर्जुनची वाट पाहत असतात. आता ज्यावेळी सायली आणि अर्जुन समोर येतात त्यावेळी कल्पनाताई त्यांच्या हातामध्ये फाईल ठेवतात आणि विचारतात, हे काय आहे? आता मात्र अर्जुन आणि सायलीला काय बोलावं काहीच कळत नाही. कल्पनाताई खूप चिडलेले असतात. तर अर्जुन म्हणू लागतो, मम्मा अगं प्लीज ऐकून तरी घे. कल्पनाताई म्हणतात, काय ऐकून घेऊ? आतापर्यंत मला वाटायचं की खरंच तन्वी खोटं बोलत आहे आणि तुम्ही दोघे खरे आहात, परंतु आज मला कळतंय की माझीच मुलं माझ्याशी खोटं बोलली आहेत. सायली अगं तुला तर मी जीवापाड प्रेम केलं तुझ्यावर, एवढंच काय तर तुला सून म्हणून नाही तर मुलगी म्हणून स्वीकारलं, परंतु तू काय केलंस? माझी फसवणूक केलीस. तुझं आणि अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे सत्य माझ्यापासून तुम्ही लपवून ठेवलात. असं म्हणत असतानाच कल्पनाताई खाली कोसळतात. तर आता सर्वजण कल्पनाताईंची काळजी घेऊ लागतात, त्यांना उठवण्याचा प्रयत्न करू लागतात. अश्विन कल्पनाताईंना चेक करतो, त्यावेळी मात्र अश्विनला धक्काच बसतो, कारण कल्पनाताईंची अवस्था पाहता त्यांच्या जीवाला धोका आहे हे अश्विनच्या लक्षात येतं आणि म्हणूनच लगेच अश्विन कल्पनाताईंना हॉस्पिटलला घेऊन येतो. तर इकडे सायलीही कल्पनाताईंच्या काळजीने अगदी कासावीस झालेली असते. ती कल्पनाताईंना उठवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते, आई अहो असं काहीच नाही आहे, प्लीज ऐकून घ्या. तुमच्या मुलावर माझं खरंच अगदी मनापासून प्रेम आहे. मला मान्य आहे की आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं, परंतु त्यामागे सुद्धा काहीतरी हेतू होता. प्लीज तुम्ही आमचं ऐकून तरी घ्याल का? आई प्लीज उठा. परंतु कल्पनाताई काही शुद्धीवर येत नसतात. आता सायली कल्पनाताईंना कशाप्रकारे शुद्धीवर आणेल, कल्पनाताई या सगळ्यातून बाहेर येतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता सायली आणि अर्जुनच्या या प्रेमामध्ये आणखीन कोणतं वादळ येणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि video पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.